नीट परीक्षेतील गैरप्रकारासंदर्भात एस एफ आयच्या वतीने जिल्हा कचेरीसमोर निदर्शने करण्यात आली. सदर निदर्शने आज मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आली. Student federation of India Beed जिल्हा कमिटीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश आंदोलन केले. यामध्ये NEET, U G, U G C NET या परीक्षांमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि C I S I R NET तसेच पी जी या परीक्षेत चाललेल्या गोंधळाचा निषेध करण्यासाठी एन टी एच्या विरोधात एस एफ आयने हे आंदोलन केले. यावेळी एन टी एची होळी करण्यात आली. एस एफ आयने याबाबत व्यापक मोहीम हाती घेण्याचे ठरवले असून येत्या काही दिवसात नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जाऊन प्रचार केला जाईल आणि लवकरच जिल्हाव्यापी मोर्चा जबरदस्त काढण्यात येईल, असे देखील एस एफ आयच्या वतीने जाहीर करण्यात आले. यावेळी एस एफ आयचे राज्य सचिव रोहिदास जाधव, राज्य उपाध्यक्ष सत्यजित मस्के, जिल्हाध्यक्ष लहू खरगे, जिल्हा सचिव विष्णू गवळी, जिल्हा उपाध्यक्ष अंकुश कोकाटे, तालुका अध्यक्ष शिवा चव्हाण, जिल्हा सहसचिव पवन चिंचाने, तालुका सचिव रमेश नाईकवाडे, जिल्हा कमिटी सदस्य अक्षय वाघमारे यांच्यासह एस एफ आयचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
हो बर्बाद, हो बर्बाद, मोदी सरकार हो बर्बाद,
पाठीमागे पाठीमागे रे.
हो बर्बाद, मोदी सरकार हो बर्बाद, मोदी सरकार काय म्हणते? शिक्षण नाही म्हणते. मोदी सरकार काय म्हणते? शिक्षण नाही म्हणते. एनटीए हो बर्बाद, हो बर्बाद, हो बर्बाद. धर्मेंद्र प्रधान राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. धर्मेंद्र प्रधान राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. ला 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 अत्याचार, भ्रष्टाचार, ला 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 भ्रष्टाचार.
त्या रस्त्यावर या देशातला हजारो नाही तर लाखो विद्यार्थी उतरलेला आहे. तो कशासाठी उतरलेला आहे आपल्याला माहिती आहे. जी नीटची एक्झाम झाली, या नीटच्या एक्झाम मध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आणि गैरव्यवहार झाल्याचं हे उघड झालेलं आहे. ज्या दिवशी या देशातल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात येणार होता, त्याच दिवशी अचानकपणे नीट परीक्षेचा निकाल जाहीर केला जातो. कारण या देशातले सगळे लोक टीव्हीच्या समोर बसून सत्तेमध्ये कोण चाललंय, कुणाचा पराभव आणि कुणाचा विजय होतोय, हा लोकशाहीतला खेळ पाहण्या.
शिक्षा पे जो खर्चा होगा, शिक्षा जितने महंगी होगी.
अशा प्रकारे एस एफ आय पदाधिकारी आक्रमक झाले होते.